<laughs> नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे शिलवंत फॅमिलीमध्ये आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ काहीतरी खास आहे. आजचा व्हिडिओ आपण सगळे सगळे जे आपले सबस्क्रायबर आहेत आणि हे जे आहेत त्यांना आज आपण धन्यवाद करतोय, कारण की काही गोष्टी माणसं मेहनतीने करत असतात, ती कशासाठी करत असतात ते तुम्हाला आज आम्ही सांगतोय. तर आज ॲक्च्युली आलाय आमचा गुगल ॲडसेन्सचा पिन. आज म्हणजे दोन दिवस झाले, पण खोलला नव्हता कारण व्हिडिओ करायचा होता. तिचे काही व्हिडिओ शेड्यूल करून ठेवलेले, त्यासाठी ते थांबवून ठेवलेलं. आता आपण शूट करतोय. हा पिन तिचा आला, याचा अर्थ असा आहे की चॅनल मॉनिटाईज झालेला आहे आणि हा व्हेरिफिकेशन पिन असतो, हा दहा डॉलर झाल्यानंतर येत असतो. तर त्याच्यासाठी जे काय आपले सबस्क्रायबर होते हे ठेवून दे, हे आपण ओपनिंग वगैरे करणार, पण हे सगळं व्हिडिओमध्ये नाही दाखवणार आपण, कारण हे सिक्रेटिव्ह असतं, हे ज्याचं त्याचं पर्सनल असतं. माझा आवाज येतोय का नाही येतोय काय माहिती, ठीक आहे हा, कारण माईक हिला लावलेला आहे. ही पण तुम्हाला काहीतरी बोलू इच्छिते, बोल.
काय बोलू?
तर एवढी मेहनत केली युट्यूबवर, हे सगळं केलं, कसं वाटत होतं तुला सुरुवातीला की काय होईल का नाही होईल तुझं, म्हणजे जे लोकांची चॅनल मॉनिटाईज होते तुझ्या मागून आणि लोक पुढे जात होती, तर तुला काय वाटत होतं आणि काय म्हणून म्हणजे काय विचार करून तू चॅनलवरती काम करत राहिलीस?
युट्यूबवरती मेहनत केली. आम्ही तर सर्वात पहिला तर ब्लॉगच टाकायचो, पण आमचे ब्लॉग काय एवढे, आम्ही मध्ये मध्ये गॅप घ्यायचो, नऊ महिन्याचे, सहा महिन्याचे, त्यामुळे आमचं काय होतच नव्हतं. वॉच टाईम पण रिटर्न जायचा. आणि लगातार टाकले आम्ही, त्यामुळे कसं मी आता जेवणाचे वगैरे व्हिडिओ बनवते, तेही आम्ही यूट्यूबवरती टाकतो. त्यामुळे आमचा वॉच टाईम जो आहे तर आमचे दोन तीन व्हिडिओ जे आहेत ते व्हायरल गेल्यामुळे आमचा वॉच टाईम कव्हर झाला. नाही तर आमचा जर तुम्ही जर व्हिडिओ टाकत असाल तर दोन महिने, तीन महिने, नऊ नऊ महिने, एक वर्ष गॅप घेऊ नका अजिबात. कारण की एक दिवस तुमचाही येईल की तुम्ही व्हिडिओ टाकता आणि त्याला तुम्हाला प्रतिसाद कधी ना कधी मिळणारच.
व्हायरल होईल.
हां, व्हायरल होणार.
हा
एक दोन व्हिडिओ होतात व्हायरल, त्याच्यामुळे वॉच टाईम पूर्ण कव्हर होऊन जातं.
हा म्हणजे असं सांगता येत नाही सब होईलच म्हणून, कारण काय असतं माहितीये का, कधी होईल ते सांगता येत नाही. आता आम्ही सुरुवात केलेली दोन हजार सतरा अठराला, म्हणजे या चॅनलला सुरुवात केली होती. या चॅनलचं नाव आधी वेगळं होतं, Daily Life With Bharati असं होतं, पण ते आपण चेंज केलं काही वेळानंतर आणि शिलवंत फॅमिली केलं. शिलवंत फॅमिली करून आपण ब्लॉगच करत होतो, पण ब्लॉग सोबत आधी बऱ्याचशा गोष्टी आपण म्हणजे केल्यात ह्या चॅनलवरती, म्हणजे कॉमेडी स्किट करणं, त्याच्यानंतर शॉर्ट्स बनवणं, त्याच्यानंतर ब्लॉगिंग, गेम, रिॲक्शन, रिॲक्शनचे दोन चारच व्हिडिओ केले, जास्त काही केलं नाही.
हो.
म्हणजे सगळ्या प्रकारच्या गोष्टी ट्राय केल्या, शेवटी काय केलं, ही म्हणते की नाही मग मी कुकिंगचं टाकते, कारण मला इंटरेस्ट आहे कुकिंगचं, रोज नवीन काय दाखवायचं तर आपण कुकिंग दाखवू शकतो, त्या हिशोबाने तिने केलं.
कुकिंग पण आणि कधी कधी ब्लॉगिंग.
आणि कुकिंग पण काय होतं, बऱ्याच वेळेला मध्ये गॅप यायचा का तर माझ्या कामामुळे, किंवा बऱ्याच वेळेला असं व्हायचं की आमचं डिस्प्यूट पण व्हायचं की बाबा काय नाही रोज करत, मग आम्ही नाहीच करत वगैरे वगैरे. ह्या अशा गोष्टी घडल्यात, म्हणजे तुमच्यासोबतही घडल्या असतील कदाचित. पण आज आनंदाचा दिवस आहे. तुम्हाला सगळ्यांना जे काही सबस्क्रायबर आहेत त्यांना मी खूप धन्यवाद बोलतो, तुम्ही लोकांनी सबस्क्राईब केलं. पण सबस्क्राईब करून सुद्धा तुम्ही एक गोष्ट नाही केलेली, ती म्हणजे अशी की तुम्ही नोटिफिकेशन बेल जी आहे ना ती चालू केली नाही. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला एक नोटिफिकेशन बेल असते, कारण आम्हाला ते अनालिटिक्समध्ये दिसतं की जी नोटिफिकेशन बेल जी आहे ती बऱ्याच लोकांनी ऑन केली नाही, नोटिफिकेशन जात नाही आहेत.
हम्म. ती करून ठेवा.
ब्राउज फीचर थ्रू आणि ह्याच्या थ्रूच बऱ्याच वेळेला व्हिडिओला व्ह्यूज येत आहेत. आणि व्हायरल झालेल्या व्हिडिओबद्दल बोलायचं म्हणजे तो ऑमलेटचा व्हिडिओ, असा ऑमलेट तुम्ही कधी खाल्लाच नसेल.
ऑमलेटचा व्हिडिओ. त्याच्यानंतर
बऱ्याच लोकांनी चांगल्या कमेंट केल्या, बऱ्याच लोकांनी वाईट कमेंट केल्या की हे काय दाखवते बाई काय.
तो अ, एक लाखाच्या पुढे गेला. एक लाखाच्या पुढे गेला तो ना.
हा, त्याचे व्ह्यूज आता एक लाखच्या वर गेलेले.
आणि अ, तिळांची चटणी.
ते तिळांची चटणी, म्हणजे हे जे व्हिडिओ आहेत हे व्हायरल होणारे व्हिडिओ आहेत.
हा.
म्हणजे आधीही झालेत आमचे दोन हजार, तीन हजार किंवा चौदाशे, पंधराशे, अकरा हजार पर्यंत वगैरे गेलेले आहेत.
हम्म, कधी अकरा हजार, अकरा हजार पर्यंत.
पण त्याच्याने एवढं काय झालं नव्हतं.
हा, अकरा हजार, पंधरा हजार.
आणि दिवसा दिवस जसं हिचं एक तुम्हाला सांगतो, दिवस दिवस जसा वाढत होता ना तसा वॉच टाइम जो आहे आपला थ्री सिक्स्टी फाय डेजचा, तो मागच्या तीनशे पासष्ट दिवसांचा मोजला जातो. म्हणजे आजचा दिवस तीनशे पासष्टावा दिवस, ह्याच्या मागचे सगळे दिवस मोजले जातात.
हम्म.
मग जसा तो दिवस पलटी व्हायचा तसा वॉच टाइम कमी व्हायचा, वॉच टाइम जसा कमी व्हायचा ही रोज मला हिचं रोज असायचं, हो बघा ना माझा वॉच टाइम कमी झाला, हो बघा ना माझे ते काय एवढे तास होते ते कमी झाले, तेवढे तास कमी झाले.
आम्ही सुरुवातीला टाकत होतो तर सुरुवातीला आमचं असं झालंय की थोड्या दिवस करायचं, पुन्हा मग गॅप घ्यायचा चार पाच महिने.
हा,
त्यामुळे कसं वॉच टाइम जो आपला असतो दिवसाचा वॉच टाइम, रोजच्या दिवसाचा वॉच टाइम आमचा पूर्ण मागे जायचा.
मागे जात होता.
त्यामुळे आम्ही पुढे जाण्याचे चान्सेस कमी होते आमचे.
हा, खरं म्हणायला गेलं तर हिचा जो वॉच टाइम आहे चार हजार तासांचा, तो अंड्याची ती काय ते आमलेट आहे, तिळांची चटणी आणि एक ते मिरची, हिरवी मिरचीची काहीतरी चटणी वगैरे काहीतरी टोमॅटोची चटणी,
आमलेट, टमॅटोची चटणी आणि तिळा तिळाची चटणी.
असे चार पाच व्हिडिओ आहे.
हे ती हा चार पाच व्हिडिओ आहेत.
तुम्हाला मी इथे स्क्रीनशॉट स्क्रीनशॉट दाखवतो.
चार पाच व्हिडिओ मध्येच माझा वॉच टाइम पण कव्हर झाला आणि माझं सगळं दहा डॉलर पण त्याच्यामध्ये जमा.
म्हणजे अक्षरशः सांगतो आम्ही सात ते आठ दिवसात, आठ दिवसात असं आपण पकडूया की चार हजार तासाचा वॉच टाइम क्लिअर
आणि सर्वात पहिलं तर तुम तुमचा आभार आहे, आभारी आहे.
<laughs> म्हणजे तुम्ही बघितलं म्हणून क्लिअर झाला.
<laughs> हा,
मेन गोष्ट म्हणजे ही आहे, तुम्ही लोकांनी पाहिलं, हा तुम्ही लोकांनी पाहिलं त्याच्यामुळेच हा वॉच टाइम क्लिअर झाला, त्याच्यामुळेच हे चॅनल मॉनिटाईज होऊ शकलं.
धन्यवाद तुम्ही ब- पाहिल्याबद्दल.
तर तुमचा जो सपोर्ट आहे असाच ठेवा.
तो असाच राहू दे.
पुढेही आपण चांगले चांगले असेच रेसिपीजचे व्हिडिओ जसे तुम्हाला आवडतात, म्हणजे चॅनलला आता एकदा एक निश झालंय की ती ती पब्लिक आहे. बऱ्याचशा कुकिंग रेसिपी चॅनलची लोक पण बघतात, म्हणजे हिचे व्हिडिओज बघतात किंवा हिच्यासारखेच अजून चॅनल आहेत त्यांनाही बघत असतात. तर तुम्ही बघत राहा, असा सपोर्ट द्या. आणि जे जे रेसिपी दाखवत एकदम सिम्पल सिम्पल असतात, जेमतेम दहा मिनिटाच्या आत पंधरा मिनिटाच्या आत ही हा ही रेसिपी करत असते.
दहा मिनिटाच्या आतच असतात आपले, जास्त नसतात. कधी पाच, कधी सहा, सात, आठ मिनिटाच्या वरती पण नसते आपली.
हो, बऱ्याच लोकांनी म्हणजे मुळात काय सांगायचं माहिती आहे का, गेले सात वर्ष आठ वर्ष आम्ही काम करतोय, तर लोक अक्षरशः विचारायला लागली होती हिला.
हम्म.
मला तर कोणी असं बोलत नाही, कारण मी कामावर जातो, माझी भेट जास्त होत नाही, पण हिला खास करून लोक विचारत होती. काय विचारत होती?
की तुमचं का होत नाही, तुम्ही तर का टाकत नाही, एवढे गॅप का घेता?
काय झालं, तुमची युट्यूबची इन्कम आली का, हे झालं का?
हा.
म्हणजे अजून आली नाही, येईल. तुमची जर कृपा राहिली, तुम्ही लोकांनी असा साथ दिला
हो, आली नाही आणखी.
तर येईल.
ना आली तेव्हा पण आम्ही व्हिडिओ बनवणार, तुम्हाला दाखव.
हा, आली तेव्हा पण व्हिडिओ बनवणार नाही, व्हिडिओ बनवावेच लागतील आता
नाही नाही, पण म्हणजे असं आम्ही सांगणार तुम्हाला की आले म्हणून.
कंटिन्युटी. आता बऱ्याचशा हिचं काय आहे, ही फालतूची बडबड नसते हिची व्हिडिओमध्ये, मी पाहिले. म्हणजे जे मी एडिट करतो किंवा बऱ्याच वेळेला माझी मुलगी आहे मोठी वाली, ती एडिट करत असते, तर तिने बघितलंय जास्त बडबड किंवा फालतूच्या गोष्टी आपण नाही टाकत, जे आहे कामच आहे तेवढंच टाकून मोकळं. बऱ्याच वेळेला लोकांच्या कमेंट येतात अशा की काय काय सांगत बसतंय उगाच, इकडची गोष्ट तिकडची गोष्ट ह्या त्या, म्हणजे वाईट चांगले कमेंट येत राहतात. हिला थोडा इफेक्ट होतो त्याचा, पण मी तिला समजवतो की एवढा विचार नाही करायचा, लोक सांगत असतात आपल्याला काहीतरी चांगल्यासाठी सांगत असतात, चांगला विचार करून घ्यायचा आपण, बाकी जे वाईट बोलतात ते दुर्लक्ष करून द्यायचं.
हम्म.
बर, आता चॅनल झालं म्हणजे आता हे होईल, व्हेरिफिकेशन होईल, सगळ्या गोष्टी होतील, मॉनिटाईज झाले, तुला कसं वाटतं आता? इतके दिवस तू वाट बघितली बघितली बघितली, कसं वाटतं तुला?
मला तर सगळं बरं वाटतंय, कारण की तुमच्या सपोर्टमुळेच मी इथपर्यंत पोहोचली, नाहीतर मला तर असं वाटलं नव्हतं मी पोहोचेल म्हणून इथपर्यंत की. <laughs> त्यामुळे लय आभारी आहे मी तुमची.
पण बघत राहा व्हिडिओ. व्हिडिओ कसा आहे, तुम्ही जे सपोर्ट देणार आहेत, जे सबस्क्रायबर आहात, म्हणजे समजा आपण आता हा
आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघितले त्यानंतरच मला पैसे येणार, कारण की मला आणखी पैसे आलेले नाही आहेत अजिबात.
हम्म अजून आले नाहीत म्हणजे येतील, जशी मेहनत आहे.
है ना.
कारण बऱ्याच लोकांना मी बघितलं, आता एवढं आम्ही सात वर्ष केलं, काही लोकांनी त्याच्या आधीपासून केलं असेल किंवा नंतरही करत असतील. पहिली पेमेंट किंवा या गोष्टी यायला थोडा वेळच लागतो. व्हिडिओ बनवत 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 प्रत्येकजण आपापली मेहनत करत आहे. कारण लॉकडाऊनच्या नंतर लोकांना कळलं तसं ते लोक करायला लागले. आम्हाला घरी असताना वायफाय इतर गोष्टी असल्यामुळे चान्स होता, मलाही माहिती होती या सगळ्या गोष्टींची, कारण की माझ्या चॅनल आहेत ऑलरेडी, कसं गाण्याचं चॅनल किंवा ब्लॉगिंगचं चॅनल या गोष्टी होत्या माझ्या. मी हिला एनकरेज का केलं की हिने काहीतरी केलं तर तिचं एक ते घरात राहून जे डोकं हे माणसाचं हे डिप्रेशनमध्ये जाऊ शकतं किंवा माहिती एकटेपणा असतो, त्या गोष्टी नाही राहणार. काहीतरी करते ती, काहीतरी करते असं तिला वाटलं पाहिजे.
याच्यासाठी आपण ते चॅनल केलं होतं. तर बरेच वेळेला आता तुम्हाला सांगायला नको, किस्से असे बरेच बरेच झालेले आहेत आमचे की करू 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 आणि मध्येच ते काय बोलतात, ती काय इच्छा निघून जाते किंवा काय माणसाची हे असते ना, अपेक्षा असते की बाबा मी एवढं करते तर मला काहीतरी भेटेल, काहीतरी होईल, लोक प्रतिसाद देतील वगैरे. आता प्रतिसाद यायला लागलाय. हा प्रतिसाद तुमचा जो देताय तुम्ही आम्हाला सपोर्ट जो देताय तो असाच राहू द्या. याबद्दल तू काय सांगशील, तुला काय सांगायचं असेल शेवटचं तर सांग. जास्त व्हिडिओ आपण लांब नको करायला, एवढंच करून आणि आपण संपूया, बघूया ही काय म्हणते.
असेच आमचे व्हिडिओ तुम्ही बघत राहा आणि काय जर चुका होत असतील तर त्या कमेंटमध्ये सांगा, ते आम्ही सुधारवण्याचा प्रयत्न करू. आणि व्हिडिओ आमचे जास्तीत जास्त व्हायरल करा, एवढी
<laughs>
एवढी इच्छा आहे आमची.
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही जे व्हिडिओ बघता ना, बऱ्याच वेळेला काही गोष्टी असतात जे तुम्हाला सांगायच्या असतील ना, तर त्या कमेंटमध्ये सांगत जा तुम्ही आणि लाईक करत जा. याच्याने काय असतं, व्हिडिओला ते एक एंगेजमेंट भेटतं. I hope म्हणजे बऱ्याच लोकांनी इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल, बघितला असेल तरच या गोष्टी कळतील. व्हिडिओला जास्त लॉंग टाईमपर्यंत लोकांचा बघण्याचा आता स्पॅन संपलेला आहे, कारण की लोक जास्त करून शॉर्टवरती जास्त असतात आणि कुकिंगचे खूप चॅनल आहेत तसं म्हणायला गेलं, पण तरी पण तुम्ही लोकांनी साथ दिली आणि चॅनल ग्रो करायला मदत केली, यासाठी धन्यवाद बोलतो तुमच्या लोकांचे. आणि हा सपोर्ट असाच राहू द्या असं पुन्हा एकदा बोलून लास्टचं शेवटचं बोलून आणि हा व्हिडिओ मी
आणि थोड्या दिवस आमचे ब्लॉग पण येतील, कारण की ऑपरेशन
हा ब्लॉग पण येतील. एक त्याच्यात अजून सांगायचं राहिलं तुम्हाला, तिचं ॲक्च्युली पहिले हर्नियाचं ऑपरेशन झालेलं आहे, त्याचा ब्लॉग टाकला होता आपण. जे जुने असतील सबस्क्रायबर काही थोडेफार असतील त्यांना माहिती असेल.
त्याने पाहिलं असेल. हां,
हां, तर आता पुन्हा एकदा डॉक्टरांनी तिला हर्नियाचं ऑपरेशन सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे हां पुन्हा ब्लॉग येतील आमचे, पुन्हा ब्लॉग बघा.
दहा ते बारा दिवसात
हा व्हिडिओ करतोय तर हे तुम्हाला एक आपली जी ऑडियन्स आहे त्यांना हे सांगण्याचं आमचं कर्तव्य आहे, त्याच्यामुळे आपण सांगत आहोत की ब्लॉग येतील तर त्यालाही सपोर्ट करा, बघा. कारण की कसं आहे, त्यावेळेस तिला काय बोलतात कुकिंगचे व्हिडिओ करणं आणि ह्या गोष्टी करणं नाही शक्य होणार त्यावेळेला, ऑपरेशन वगैरे होईल, त्यानंतर रेस्ट करेल ती, त्यामुळे तेवढ्या कालांतरामध्ये ब्लॉग्स येतील तर तेही बघत जा तुम्ही.
ऑपरेशन झाले.
पुढे काय प्रोग्रेस होते काय होते ते तर आपण व्हिडिओत भेटतच राहू. एवढं बोलून मी काय करतो आता व्हिडिओ हा संपवतो आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांना. हा
व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
या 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 व्हिडिओला हां, आणि जे नोटिफिकेशन बेलचे बटन आहे ना ते दाबा, जेणेकरून आम्ही व्हिडिओ टाकला तर व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला ती एक नोटिफिकेशन आली पाहिजे.
बेल बटन दाबून.
ठीक आहे, चला धन्यवाद, बाय बाय.
धन्यवाद.